पुणेकरांनो, आपण साखरपुडा, लग्न, रिसेप्शन, वाढदिवस, शैक्षणिक, सांस्कृतिक, शासकीय कार्यक्रम, सत्कार समारंभ अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन करत आहात. येणाऱ्या अतिथींचा, मान्यवरांचा पुणेरी पद्धतीने मानसन्मान करायचा आहे तर वाट कसली पाहताय? सर्व प्रकारचे फेटे, पगड्या, मूर्तीचे ड्रेस, छत्री, अवदागिरी पासोड्या, विविध प्रकारच्या टोप्या अतिशय सुंदर बांधणी केलेले वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध असून खंदारे पेठेवाले यांचे स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट असून हे डिस्ट्रीब्युटर असल्याने आपल्याला उत्कृष्ट कारागिरीमध्ये होलसेल दरामध्ये सर्व्हिस उपलब्ध असून याचा ग्राहकांनी व्हिजिट व कॉल करून आपली ऑर्डर त्वरित बुक करून आकर्षक सवलतीचा लाभ घ्यावा. पुणेकरांसाठी सर्व प्रकारच्या पगड्या व फेट्यांचा खजाना, ठिकाण एकमेव खंदारे फेटेवाले, पाचशे पंचेचाळीस रविवार पेठ, सोन्या मारुती चौक जवळ, पुणे दोन. ऑर्डर बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस छप्पन्न सत्याऐंशी, नव्वद पंच्याहत्तर शून्य दोन ब्याण्णव अठ्ठ्याऐंशी.
कस्टमरला माझी एकच रिक्वेस्ट आहे की आम्ही सर्व प्रकारच्या प्रोव्हाइड सर्व्हिस तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत काय आणि आश्चर्यकारक स्वस्त आहेत, वाजवी दरामध्ये आहेत. आणि इथे आल्यानंतर एकच बेनिफिट आहे की तुम्हाला इथे आल्यानंतर ग्रूमसाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व एकाच ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे आणि तेही एकदम रास्त दरात भेटणार आहे. मार्केटपेक्षा नक्कीच आपल्याकडे सर्व गोष्टी स्वस्त आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला इथे आल्यानंतर तुमचा वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टी वाचल्या जाणार आहेत. आणि ऑल आयटम म्हणजे तुम्हाला लागणाऱ्यापासून नवरदेवाच्या फेट्यापासून तर अगदी मोजडीपर्यंत सर्व प्रकारचे सर्व गोष्टी आपल्याकडे इथे एकाच ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होणार.
वाघोली परिसरामध्ये पावसाची जोरदार बॅटिंग. पाण्यामुळे नगर रोडला जाणे मुश्किल झाले आहे. गुडघाभर पाण्यामध्ये महिलांना गाडी चालवणे अशक्य झाले आहे आणि महिला या घाण पाण्यामध्ये पडल्या आहेत. हे सर्व पाणी पेरिविंकल अँड अनसुल सोसायटीच्या मागील बाजूस जमा होऊन पूर्ण दुर्गंधी पसरतीये. डेंग्यू, मलेरियासारख्या समस्या निर्माण झाल्या आहेत.
नमस्कार. हा वाला म्हणजे I B road आहे आणि हा वाला आमच्या सोसायटी पेरिविंकलला जाणारा रस्ता आहे. आता या रस्त्याला तुम्ही जर पाहताय, हे जे पाणी ते तर आता थोडंसं खाली गेलेलं आहे. काल इथे जवळपास गुडघ्याच्या वरतीपर्यंत पाणी होतं. या पाण्यामध्ये जवळपास दहा ते बारा महिला स्कूटीवाल्या, ॲक्टिवावाल्या ह्या पाण्यामध्ये पडलेल्या आहेत आणि हा इथून नाल्याला आहे. या नाल्यामध्ये एक दोन सायकल पण गेलेले आहेत आणि हे जे पूर्ण पाणी आहे हे पाणी आमच्या सोसायटीच्या मागच्या साईडला जमा होतं आणि जवळपास हे पाणी तिथे चार ते पाच महिने जमा होऊन अशी आता कंडिशन आहे आमच्या सोसायटीमध्ये की डासाचा प्रभाव या पाण्यामुळे एवढा घाण झालेला आहे की संध्याकाळी सात नंतर खाली कुणीही येऊन इथे बसू शकत नाही. आम्ही फार विनंत्या केल्या, लोकप्रतिनिधींना केल्या, पी एम सीला केल्या, तरीही आता तीन वर्ष झाले याच्यावरती काहीही तोडगा निघालेला नाही. धन्यवाद.
वाघोली पुणे प्रतिनिधी परशुराम चव्हाण.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.